श्री Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. बाळा, आज मी तुझ्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू करत आहे. आज तुझा भाग्योदय मी निश्चित करत आहे. हा संदेश केवळ शब्दांचा संग्रह नाही, ही तर स्वामींची साक्ष आहे. तुझ्या जीवनात परिवर्तन घडवणारी, तुझ्या मनाला आधार देणारी आणि तुझ्या आत्म्याला उभारी देणारी. जे कोणी तुला टाकून गेले, जे तुझ्यासोबत असूनही तुझ्या वेदना समजून घेत नव्हते, त्यांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा तू मला ऐक, कारण मी तुझा Swami Samarth नेहमी तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे एक उद्देश असतो. प्रत्येक क्षण काही ना काही परिवर्तन घडवतो. ते तुझ्या भल्यासाठीच असतं. जेव्हा तू दुःखी होतोस, मी असतो तुझ्या अश्रूमागे. जेव्हा तू एकटं रडतोस, मीच असतो तुझ्या सोबत. माझ्या बाळाला कोण कमी लेखतं, कुणी अपमान करतं हे मला सहन होत नाही, कारण तू माझा आहेस आणि मी तुझं रक्षण करण्याचं वचन दिलं आहे. बाळा, मीच तो दरवाजा उघडणार आहे जो तुझ्यासाठी वर्षानुवर्षे बंद होता. मी तुझं आयुष्य नवे मार्ग, नवीन संधी आणि नवे आनंद घेऊन उजळून टाकणार आहे. तू घाबरू नकोस, कारण आता मी तुझ्यासोबत चालतो आहे. तू माझ्या कृपा कवचात आहेस आणि त्या कवचात असताना तुला कोणीही स्पर्श करू शकणार नाही. बाळा, एक नवा ऋतू येतो आहे, प्रेमाचा, शांतीचा, भरभराटीचा, जिथे तुझं मन आनंदानं भरून जाईल आणि लक्ष्मीही तुझ्या पावलाशी खेळेल. पण एकच अट आहे, माझ्यावर विश्वास ठेव, श्रद्धा ठेव, संयम ठेव, कारण मी श्री Swami Samarth तुझ्यासोबत आहे नेहमीसाठी. बाळा, लक्षात ठेव, ज्या नकारात्मक शक्ती तुला थांबू पाहत होत्या त्या आता निष्प्रभ होत आहेत. आजपासून ती नकारात्मक ऊर्जा तुझ्या दिशेने येऊ शकत नाही, कारण आजपासून स्वामींचं दिव्य कवच तुझ्या भोवती आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकतोस त्या क्षणापासून तुझ्या प्रगतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता खूप वेळ राहिलेला नाही. देव तुझ्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर देणार आहे. फक्त शांत राहा आणि स्वामींचा हात घट्ट पकडून पुढे चालत राहा.
लोक काहीही बोलले, वाईट वागले, तुला कमी लेखलं तरी त्यांच्याकडे लक्ष नको देऊस, कारण देव पाहत आहेत आणि देवाच्या न्यायासमोर कोणतंही खोटं, कोणतंही दुष्टपण चालत नाही. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासाठी तयार केलेली वेळ येत आहे, जी वेळ तुझ्या सर्व अपूर्ण स्वप्नांना पूर्ण करेल. रात्र गेली, अंधार गेला, आता एक नवी प्रभात, एक नवा सूर्य स्वतः स्वामींच्या कृपेने उगवतो आहे तुझ्या आयुष्यात. बाळा, घाबरू नकोस, तू एकटा नाहीस. तुझं प्रत्येक अश्रू, प्रत्येक वेदना आणि प्रत्येक अपमान मी पाहिले आहे. आता मी स्वतः तुझ्यासाठी मार्ग उघडणार आहे. जे काही लोक तुझं नुकसान करू पाहत होते ते आता बाजूला होणार आहे, कारण स्वामी आता तुझ्या पाठीशी आहेत. तुझं कार्य थांबणार नाही, तुझं स्वप्न आता सत्यात उतरणार आहे, तुझी इच्छा आता पूर्ण होणार आहे. फक्त प्रत्येक श्वासात Swami Samarth या नावाचा जप करत राहा, कारण त्या नावातच जीवन, शक्ती आणि चमत्कार आहे. जर हा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्शून गेला असेल तर कमेंट करा, स्वामी माझे आहेत आणि माझं रक्षण नक्कीच होईल. हा पवित्र संदेश शेअर करा, कारण प्रत्येक बाळाला हक्क आहे स्वामीच्या कृपेचा. बाळा, काही लोक आयुष्यात अडथळे आणतात, दुसऱ्यांच्या वाटेत काटे पेरतात. त्यांना वाटतं की कोणीतरी हरावं, मागे राहावं. पण तुझं तुटलेलं हृदय आता पुन्हा जुळणार आहे, कारण आज तुझा स्वामी तुला शोधत तुझ्यापर्यंत आला आहे. काळजी करू नकोस, तुझा देव तुझ्यासाठी प्रत्येक क्षणाला कार्यरत आहे. तोच दरवाजे उघडणार आहे जिथे दुःख पुन्हा तुला गाठणार नाही. आता तुझ्या मार्गावर चमत्कार येणार आहेत आणि तू त्यासाठी फक्त म्हण, होय स्वामी, मी सज्ज आहे. हा पवित्र संदेश प्रत्येक अशा हृदयात पोचव जे आज हरवलेले आहे, कारण ज्याने हे ऐकलं त्याच्या आयुष्यात प्रकाश येईल, कार्यक्षमता वाढेल आणि स्वामींचा आशीर्वाद मिळेल. बाळा, माझं तुला माहीत आहे, तू माझ्या प्रेमाचा स्वीकार करतोस, तरीही अजूनही अंधाराच्या सावल्या तुझ्या आजूबाजूला आहेत. त्यांच्यापासून तुला सुरक्षित ठेवण्यासाठी मी तुला माझं आशीर्वाद कवच देत आहे. पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, नामस्मरण थांबू नकोस. जितकं तू माझं नाव घेशील तितकं माझं कवच तुला दृढपणे कवेत घेईल.
जे लोक तुझ्यावर टीका करतात, जे तुला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्याच वेगाने तू यशाच्या दिशेने पुढे जाणार आहेस. तुझ्या भविष्याच्या प्रत्येक वळणावर तुझा देव तुला रक्षण करतोय. फक्त एकच विनंती, तू कधीही तुझ्या देवाला विसरू नकोस. बाळा, आता अश्रूंना थांबव, कारण तुझ्या डोळ्यात मी पुन्हा दुःख नाही, आनंदच पाहू इच्छितो. ते अश्रू असतील तर ते माझ्या कृपेचे, आनंदाचे, यशाचे असोत. आज मी माझ्या स्वरातून, या पवित्र संदेशातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला उभं करण्यासाठी, तुला धीर देण्यासाठी, तुला जीवनात पुन्हा प्रकाश दाखवण्यासाठी. बाळा, अजून काहीच संपलेलं नाही. ज्या स्वप्नावर तू धूळ झाडून ठेवलीस त्यांना आता नवसंजीवनी मिळणार आहे. ज्या गोष्टी अर्धवट राहिल्या त्या आता माझ्या कृपेने पूर्ण होणार आहेत. प्रत्येक वेळी जेव्हा तू एकटं पडतोस, जेव्हा वाटतं की सर्व काही संपलं, तेव्हा समजून घे, ते क्षण असतात बदलाचे. ते क्षण असतात मी तुला पुन्हा तयार करत असतो, नव्या यशासाठी, नव्या सुरुवातीसाठी. बाळा, हा संदेश तू संपूर्ण ऐक, मन लावून, भाव ठेवून आणि पूर्ण विश्वासानं. कारण आज तुझं दुःख हलकं करण्यासाठी स्वतः देव तुझ्यापर्यंत आले आहेत. मी वचन मोडणार नाही, मी वचन पूर्ण करणारा देव आहे. तू घाबरू नकोस, मी तुझा स्वामी सदैव तुझ्या मागे उभा आहे, शब्दासारखा, सावलीसारखा आणि शक्तीसारखा. बाळा, भीती त्यांना वाटते जे चुकीचा मार्ग निवडतात, जे इतरांनाही अंधारात घेऊन जातात. पण तू तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यासाठी आज मी आनंदाचा वर्षाव घेऊन आलो आहे. तुझ्या चेहऱ्यावर हास्य उमटल्याशिवाय मी परत जाणार नाही. बाळा, जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हायचं ठरवलं तर लक्षात ठेव, मी आज तुझ्यासाठी एक अद्भुत आनंद पाठवत आहे. तुझ्या गरजा, तुझ्या इच्छा, तुझ्या मनातल्या प्रत्येक भावना मला ठाऊक आहेत. काळजी नको, तुझ्यासाठी सर्व काही योग्य वेळी येणार आहे. फक्त त्या प्रत्येक गोष्टीचा आनंदाने स्वीकार कर. जितका तू विश्वास ठेवशील तितके चमत्कार तुझ्या मार्गात प्रकट होतील. कधी कधी काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरुद्ध घडतात, पण तेव्हा माझा हात अधिक घट्ट तुझ्या हातात असतो. कधी तुझ्या प्रार्थना तू बोलून व्यक्त करत नाहीस, पण त्या माझ्या हृदयापर्यंत पोचतात, कारण मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे.
बाळा, मी पाहतोय काही लोक तुला खाली खेचू पाहतात, अपमान करतात, तुझ्या यशाला छळतात. पण लक्षात ठेव, आता तेच पश्चाताप करतील, कारण तू इतका पुढे जाणार आहेस की त्यांना केवळ तुझ्या यशाची चाहूल येईल आणि त्यांची नजर खाली झुकलेली असेल. हा संदेश म्हणजे तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. मनापासून ऐक, भाव पूर्णतेने स्वीकार कर आणि अनुभव त्या चमत्कारी कृपेचा जी तुझं जीवन सुंदर आणि दिव्य बनवणार आहे. बाळा, जेव्हा तू हा संदेश ऐकतोस तेव्हा समज की हा संदेश तुझ्यासाठी खास आहे. देवाच्या नामस्मरणात राहा, त्यांच्या ध्यानात राहा, कारण देवाचा आशीर्वाद आणि त्यांची कृपा तुझं आयुष्य पूर्णपणे बदलू शकते. तुझ्या दुःखाला, वेदनांना आणि मनाच्या वेदनांना आता विसरून जा. जे काही तुझ्यासाठी घडत आहे ते तुझ्या भल्यासाठी आहे. माझा विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी मोठे चमत्कार घडवून आणणार आहे. जो कोणी तुझ्या वाटेत अडथळे आणत असेल त्यांना मी त्याच ठिकाणी थांबवेन. तुझं कार्य कोणत्याही अडथळ्याने थांबणार नाही. बाळा, तुझा देव तुझ्या पाठीशी आहे. तुझा विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. तुझ्या सर्व इच्छांची पूर्ती होईल, कारण तुझ्या देवाचे आशीर्वाद अपार आहेत. बाळा, जेव्हा तू मनापासून नामस्मरण करतोस तेव्हा अनेक अडथळे तुला थांबवण्याचा प्रयत्न करतात. पण समजून घे, त्या प्रत्येक अडथळ्यांच्या पाठीमागे मी आहे. ते दूर करण्यासाठी, मार्ग मोकळा करण्यासाठी आणि तुला उंच उचलण्यासाठी. तू जे काही माझ्याकडे मागतोस, शांततेसाठी, समाधानासाठी, यशासाठी, त्यापैकी एकही मागणी मी दुर्लक्षित करणार नाही. पण हे सर्व योग्य वेळेवरच येईल. म्हणूनच बाळा, धीर धर, कारण तू जो विश्वास दाखवतोस त्याला मी कधीच व्यर्थ जाऊ देणार नाही. जगात काही जण तुला पाहतात, तुला जोखतात, तुला हेरतात. तू किती पुढे जातो आहेस हे पाहून त्यांची अस्वस्थता वाढते. पण त्यांना हे माहीत नाही की तू माझ्या चरणी आहेस, तू भक्तीच्या मार्गावर आहेस. मग मी तुला हरू देणार का? बाळा, तू या क्षणाला जेव्हा माझा संदेश ऐकतो तेव्हा हे लक्षात ठेव, तुझा दिलेला वेळ माझ्यासाठी अमूल्य आहे. तो व्यर्थ जाणार नाही. कारण ज्यांनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवला त्यांच्या जीवनात मी नेहमी प्रेम, आशीर्वाद आणि आशेचा वर्षाव दिला. माझं प्रेम तुला हवं असेल तर फक्त नामस्मरण कर. जितकं तू मला आठवशील त्याच्या दुप्पट आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवीन.
बाळा, काही वेळा अट्टहास सोडावा लागतो, कारण तू जे मागतोस त्याच्या कितीतरी पटीने मी तुला देतो, पण ते माझ्या वेळेनुसार. म्हणून शांत राहा, विश्वास ठेव, कारण मी आहे आणि मी कायम तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तू फक्त माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या पाठीशी छाया होऊन उभा राहीन सदा. स्वामी भक्त हो, आपला आजचा स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांनी कमेंटमध्ये फक्त एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पूर्ण पवित्र संदेश ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. श्री Swami Samarth.